Bharatatva.
Bharatatva.
भारतत्व.
मी भारतीयत्व.
मी सुनंदा रमेश भामरे, निवृत्त माध्यमिक शिक्षिका. मी जेव्हा फेसबुक पाहत होती त्यावेळेला मी भारतत्व जाहिरात पाहिली, म्हणजे मी त्यांची ॲड पाहिली आणि त्याच्यामधले जे रेट पाहिले मी आणि इतरांचे पाहिले. त्यानंतर खरं म्हणजे मी ते जे नाव होतं भारतत्व, हे नाव मला आपलं वाटलं. त्याच्यामध्ये प्रेम होतं, देशप्रेम होतं. जयदीपने हे नुसतं भारतच नाही तर परदेश पण त्यांनी आम्हाला दाखवावा, ही मी अपेक्षा पण करते. आणि त्याचं जे भारतत्व ही जी टूर आहे ती खूप नावलौकिक होतीचा. त्यांनी ज्या हॉटेली बुक केल्या, जे खायची प्यायची व्यवस्था केली, सगळं त्यांनी त्यांच्या परीने खूप काही दिलं. आणि एक सांगते, एवढ्या कमी पैशामध्ये कोणीही नेणार नाही. एवढ्या कमी पैशामध्ये कोणी तितकी चांगली टूर घडवू शकत नाही, हे महत्वाचं.
खूप खूप छान वाटली. त्यांची एवढी काळजी घेतली की ती काळजी आम्हाला कुठेच तशी बघायला मिळाली नाही. सगळ्यात जास्त आवडलं म्हैसूरमध्ये, खूप आवडलं. म्हणजे असं निवड करता येणार नाही असा तो भाग होता.
टूर कशी अरेंज करावी याचं एक फार उत्तम उदाहरण हे जयदीप आहे.
अतिशय अप्रतिमरित्या हा टूर्स म्हणजे त्यांनी प्लॅन केलेला आहे आणि अतिशय उत्तम प्रकारे राहण्याची, भोजनाची सर्व व्यवस्था झालेली आहे.
आम्ही आमचा सोसायटीचा ग्रुप होता. आम्ही 10 जणांच्या ट्रिपमध्ये आम्हाला खूप छान अनुभव आला भारतीयत्वाबरोबर. आम्ही हा फर्स्ट टाइम त्यांच्याबरोबर आम्ही हा टूर केला आणि एवढं एक्साइटिंग होते. त्यानंतर राहण्याची सोय सुंदर होती, खाण्याची सोय पण सुंदर होती, सर्व काही व्यवस्थित होतं आणि खूप सुंदर पद्धतीने त्यांनी ट्रिप प्लॅन केलेली होती. धन्यवाद. मी सर्वांना रिकमेंड करेल की त्यांनी भारतीयत्वाबरोबर जॉईन करावं आणि सर्व ग्रुपचं टूर त्यांच्याबरोबर असाइन करून सहलीचा मनमुराद आनंद घ्यावा.